हम्म, चला चला, अभ्यास करा आता.
अभ्यास अभ्यास
हम्म. हं. हा, सबस्क्राईब पण करतील. तू काय बोलली? हां हां.
हो.
हो.
ठीक आहे.
हम्म. तू लिही ना बेटा, लिही ना, लिही लिही. हां, तू गुड बॉय आहेस ना? लिही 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 लिही. असं मांडी घालून बस, मग त्यांना पण तुझा अभ्यास दिसेल. मांडी घालून बस. हम्म. हम्म. हम्म, छान. तसं नको करू ना. हम्म. तसं नको करू. येतोय. आपले व्हिडिओ पाहत राहा. हां हां.
आता
हम्म.
मी तुझं इथं जागा नाही पुरत.
आता अभ्यास पाहता तसं.
वाचून वाचून लिहायचं अर्णव.
क क क गा ल गाल गार गार.
काय आहे आता? काय लिहिशील?
पाय पा
एक एक शब्द वाचून लिहायचं, सारखं पाहायचं ना बेटा.
पाय पास पा स पास पास.
थांब थांब का थांब. अरे तू लिह. अं, नाही नाही बे, मला सांग हं. असं अं, तसं नको दाबून दाखवू. काय केला? नको राव त्याला, नको काय करू. गोगा दाबला असं. हम्म. मी तर इथंच होते. खोटा बोलतो का तू? गोगा दाबला असं?
सा.
हम्म, छान केला.
सा.
लाईक सबस्क्राईब पाटा.
ओ.
ओके.
तो
हम्म, छान.
बाल.
हम्म, आता दुसरं. इथं पाय, रेषा मारून ठेवली पाय. इथं रेषा मारून ठेवली पाय तू.
बाल बाल.
मम्मा.
हा.
ब तो
हा, होऊन जाईल तुझं, तू आवर.
भातो भातो भातो.
चला बरं, पटकन आवरा. तर कोणाचं होतं एक नंबर अभ्यास?
ते काय
हा हा, ती काढ ना तिथं काढ.
मा
काय को ते
हा हा, छान.
मासा मासा मामा मा
हा, काढ. हम्म, छान.
मा मा र ल
हम्म, छान.
या तो ना या तो ना
हा, होऊन जाईल तुझं पण.
या तो ना. झालं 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 झालं.
आता तू वा लिहिलंय ना, ते वाचून दाखव मला. हं, वाच वाच.
आता काला कान खाट आ शी आ ला च ला
खाली मसे पाय नंबर घ्या.
हम्म
जा
मस्त
गा ता त ता जा ता क दा दा घ दा घ दा न वा पा ट ना क हात बा बाला भा भात मासा मामा झाला.
हम्म, वाच. हं, आता खालची वाच.
शोहाना साखर जनावर नारळ यातना.
हा हा, लिही बरं, लिही बरं. कसं काय लिहितो?
जा ताजा ताजा ता दो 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 नवा वा वा नवा.
आ हा. अरे इकडे पाय, हात खाली करा ना.
कानावाले शब्द.
हं, वाचा.
शोहाना साखर जनावर नारळ यातना न नवरा पा पालना पालना.
हा, वाच.
राम राम वार वा न र आ व घा म का का गा ल गा घा र आ ला आ आ व ड आ खा तो.